नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीला अवघे काही तास उरलेत. शिक्षकांच्या काठीभेटींवर सर्वच उमेदवारांनी भर दिला, मात्र विशिष्ट शिक्षण संस्था चालकांनी प्रतिस्पर्धी उमेदवारांना शिक्षकांची भेट घडू नये यासाठी दबाव टाकल्याचे बोलले जात आहे. याबाबत शिक्षकांना व्यक्त होण्याचे विचारांचे स्वातंत्र्य आहे, त्यांच्या या स्वातंत्र्यावर दबाव आणू नका, अन्यथा ही वादळापूर्वीची शांतता असल्याचे प्रतिपादन मविप्रच्या सरचिटणीस निलिमा पवार यांनी महाराष्ट्र माझाशी बोलताना केले. यावेळी महाराष्ट्र माझा खास मुलाखत देताना निलिमा पवार म्हणाल्या,
शिक्षक मतदारसंघाची निवडणूकचा प्रचार आज सांगता झालेली आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी मविप्रच्या माजी सरचिटणीस निलिमाताई पवार आहेत. निलिमाताई ह्या विवेक कोल्हे यांना समर्थन देत आहेत आणि याचबाबत मी प्रश्न विचारण्यासाठी आदरणीय निलिमाताईंसोबत आलेलो आहे. ताई, एकंदरीतच आज प्रचार थंडावला आहे आणि कसा एकंदरीत या प्रचाराचा अनुभव तुम्हाला आलेला आहे?
मी जे बघितलेलं आहे म्हणजे मी काही ठिकाणी विवेकबरोबर फिरले पण काही संस्थांमध्ये, आणि मी फोनवरनं संपर्क पण साधण्याचा जो प्रयत्न केला, मी सातत्यानं रोजचे 500 ते 700 शिक्षकांबरोबर मी रोज बोलत होते आणि त्याच्यामधनं मला जो अनुभव मिळाला तो मला म्हणजे मला मला स्वतःला खूप आनंद देणारा असा वाटला की त्यांनी प्रत्येकाने असं काहीतरी सांगितलं की आम्ही हे छान काम केलेलं आहे, तुम्ही आम्हाला ही शाबासकी दिलेली आहे, डॉक्टर पवारांनी आमचं एक नया पैसा न घेता आमचं काम केलेलं आहे, तुम्ही स्वतः त्याच पद्धतीने काम केलेलं आहे, तुम्ही आमच्या कधीच गैरसोयींनी बदल्या केलेल्या नाही आहेत, कोविडमध्ये खूप शिक्षकांना मदत केली. आपण जेव्हा अपेक्षा न ठेवता काम करतो ना तेव्हा हे डोक्यात ठेवण्याचं काही काम नव्हतं मला कधीच. पण मला जेव्हा शिक्षक हे माझ्याजवळ मोकळे होत गेले तेव्हा मला खूप आश्चर्य वाटलं की अरे शिक्षक माझ्याजवळ इतके मोकळे होतात ते आणि मला आनंद देतात ते, ही एक वेगळा अनुभव आणि वेगळं विश्व माझ्यासाठी वाटलं.
ताई, शिक्षक मोकळे होत आहेत याच तुमच्या वाक्याचा एक धागा घेत मी विचारतो की एकंदरीतच एका विशिष्ट शिक्षण संस्थेचे उमेदवार देखील या आपल्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी करतायत आणि एक चर्चा अशी केली जाते की त्या शिक्षकांवरती प्रचंड दबाव आहे. म्हणजे ज्या शिक्षण संस्थेचं आपण प्रतिनिधित्व केलेलं आहे त्या शिक्षण संस्थानिकांनी शिक्षकांवरती दबाव टाकल्याची एक दबक्या आवाजात चर्चा आहे. काय एकंदरीत तुम्ही फिरताना तुम्हाला असं जाणवलं?
आता बघा, 100 वर्षामध्ये संस्थेला सुरुवातीच्या काळामध्ये स्वतःच्या आमदारांची खासदारांची गरज पडलेली होती. तर ते आमदार खासदार संस्थेमधनं आले सुद्धा. आणि नंतर मी जो 12 वर्षाचा कार्यकाळ बघितला, मी म्हटलं की मला राजकारणात जायचं नाही, मला फोकस्ड होऊन संस्थेचं काम करायचं आहे, मला संस्थेची प्रगती करायची आहे, मंदिरातल्या शाळा बाहेर काढायच्या आहे. त्या काळामध्ये जेव्हा वेगवेगळे म्हणजे त्यावेळेस पदवीधरचे इलेक्शन झाले, त्यावेळेस शिक्षक आमदारकीचे इलेक्शन झाले, वेगवेगळे उमेदवार जेव्हा माझ्याकडे यायचे आणि ते म्हणायचे की आम्हाला प्रचार करायचा आहे, तर आपण असं कधीच करू शकत नाही की तुम्ही इथे जाऊन प्रचार करू शकत नाही. ही लोकशाही आहे आणि प्रत्येकाला प्रत्येकाचं मत मांडण्याचा अधिकार आहे.
हा प्रकार तुम्हाला पहिल्यांदा जाणवतोय तर?
मला हा पहिल्यांदा माझ्यासाठी शॉकिंग आहे. मी प्रत्येकाला म्हणजे मला मी असा अनुभव घेतलेला की मी सगळ्यांना सांगायचे की यांना तुमच्या इथे येऊ द्या, बोलू द्या, तुमचं तुम्ही ऐकून घ्या, तुमचं मत तुम्हाला ठरवण्याचा अधिकार आहे.
आता ह्या शिक्षकांवरती जो दबाव दिसतोय याबाबत आपण काय आवाहन करणार?
अहो तो म्हणजे मला तर हेच विशेष वाटलं की आम्हाला सुद्धा येण्यापासून बंदी जेव्हा केली त्यांनी, म्हणजे मला हे कळलंच नाही की ही संस्था कोणाची, ही तुमच्या एकट्याची नाही आहे, ही 10,000 सेवक सभासदांची संस्था आहे आणि ही समाजाची संस्था आहे. हिला खूप मोठा इतिहास आहे, 110 वर्षाचा इतिहास आहे. इथे येणारा हा शिक्षक आहे, हा सगळा मेरिटचा शिक्षक आहे, याला स्वतःचं आचारांचं स्वातंत्र्य आहे, विचारांचं स्वातंत्र्य आहे, व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आहे. आणि ते जर तुम्ही दाबत असाल तर मी असं म्हणेल की वादळापूर्वीची ही शांतता आहे.
तर मग शिक्षक काय?